पर्यवेक्षिका सन्माननीय गोगटे मॅडम, उच्च माध्यमिक विभागाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख चव्हाण सर, आजच्या प्रमुख वक्त्या गोळपकर मॅडम, केळकर मॅडम, उच्च माध्यमिकच्या डी के केळकर मॅडम आणि सर्व विद्यार्थी मित्र. जसं सुरुवातीला सांगितलं, आज राष्ट्रीय विज्ञान दिन आहे आणि या दिनाचं महत्त्व आपल्यापर्यंत पोहोचावं की जेणेकरून आता कोणताही दिन ज्यावेळी आपण साजरा करतो त्यावेळी महान व्यक्तीची चरित्र आपल्या समोर यावे आणि त्यांची प्रेरणा आपल्याला मिळावी हा उद्देश असतो. करावा. त्याचबरोबर सिद्धीची माता सरस्वती माता. आता
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला.
कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला.
देहाची जाळून पालवी,
देहाची जाळून पालवी.
जागरणे उपवास कशाला, अंधपणाची टाका पोथी, भविष्य फुल्या हाती रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विण टिकण्या इमला.
व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विण टिकण्या इमला.
भूगोलाचे गमक जाणुनी,
भूगोलाचे गमक जाणुनी,
अवकाशाच्या नवशोधाला कुणी न उरला दुसरा आता. विज्ञाना विणवाली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घालावे घण.
करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घालावे घण.
कसोटी तया उजळून घ्यावा,
कसोटी तया उजळून घ्यावा.
जुना नवा तो विचार आपण, विज्ञानाच्या नव्या युगाची हीच सेती नांदी रे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले.
संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला, लागल्या वाटा दिसाया, लागल्या वाटा दिसाया, शक्ती लाभे चालण्याला, संपला अंधार. विश्व हे होते धुक्याने वेढलेले झाकलेले, विश्व हे होते धुक्याने वेढलेले झाकलेले, अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले, अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले, ज्ञान विज्ञानातून ज्ञान विज्ञानातून सत्याला प्रत्ययाला संपला अंधार.
सृष्टीचे कळाया ध्यास ज्यांचे श्वास झाले, पूर सृष्टीचे कळाया ध्यास ज्यांचे श्वास झाले, पीडितांचे दुःख जाता, पीडितांचे दुःख जाता, सौम्यांना लाभले रे, थोरल्या ज्ञानी जनांचा, थोरल्या ज्ञानी जनांचा वारसा आम्हा मिळाला, संपला अंधार, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला, लागल्या वाटा दिसाया, लागल्या वाटा दिसाया, शक्ती आहे चालण्याला, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला, संपला अंधार आता, सूर्य ज्ञानाचा उदेला, संपला अंधार.
हार्दिक शुभेच्छा. आज मी आपणासमोर ह्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी उभी आहे. विज्ञान शाप की वरदान हे आपल्यावरून ठरतं. विज्ञान शाप की वरदान हे आपल्यावरून ठरतं. अंधश्रद्धेची वजाबाकी केल्यास बाकी मात्र विज्ञान उरतं, बाकी मात्र विज्ञान उरतं. भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस हा राष्ट्र चंद्रशेखर व्यंकटरमण यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. रामन इफेक्टचा शोध लागल्याने राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. मी ह्या दिनाविषयी फारसं तुमच्याशी काय बोलणार नाहीये. थोडंसं तुम्हाला हरवलेल्या अंधाराची गोष्ट सांगणार आहे. आता आपल्याला प्रश्न पडेल की हरवलेला अंधार कुठला, सगळीकडे प्रकाश तर आहे, तर मॅडम ही गोष्ट नेमकी कशी सांगताय? आपल्याला माहिती आहे की विज्ञानाने अनेक शोध लावलेले आहेत आणि त्या शोधाचाच एक भाग म्हणजे तो म्हणजे माणसाने किंवा शास्त्रज्ञांनी विजेचा शोध लावला. त्यामुळे काय झालं की दिवसा सूर्याचा प्रकाश असतोच, तो प्रकाश रात्री नसायचा. त्यामुळे लाईट आले, दिवे आले, त्याची प्रखरता वाढली आणि मग आपली कामं जी अशक्य होती ती शक्य झाली. पण मात्र ह्या अंधार अंधार गेल्यामुळे किंवा ह्या प्रकाशामुळे अनेक सजीव सृष्टीला मात्र त्याचा त्रास भोगावा लागला किंवा भोगताय. आता ह्यासाठी तुम्हाला काही मी फोटोग्राफ्स दाखवेन आणि मग चर्चा करूया आपण किंवा मी बोलेन. इथे आपल्याला दिसतंय हरवलेल्या अंधाराची गोष्ट. इथे सगळे लाईट्स दिसत आहेत, त्याची मोठी मोठी प्रखरता आहे, रस्त्यावरती दिवे लावलेले आहेत. म्हणजे हे सध्याचं चित्र आहे. पुढे आहे एक झाड दिसतंय आणि झाडाच्या जवळच मोठ्या प्रखरतेचा असा दिवा दिसतोय आपल्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर एक कासव आहे आणि ते कासवाचे कासव आपल्या उजेड दिसेल त्या मानानं पुढे पुढे जात आहे आणि खाली आहे भरकटलेल्या कासवाचं पिल्लू. आणि इथे तुम्हाला दिसतंय की अनेक पक्षी असे, अर्थात हे न्यूयॉर्क देशातलं चित्र आहे, शहरातलं चित्र आहे.
मित्रांनो, विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले, झेप घेण्या मानवा पंख नवे दिले. विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले, झेप घेण्या मानवा पंख नवे दिले. करुणी संशोधकांना वैज्ञानिकांना अभिवादन, करुणी संशोधकांना वैज्ञानिकांना अभिवादन. सुरू करते मी माझे भाषण, सुरू करते मी माझे भाषण. सर्वप्रथम आपल्या सर्वांना अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी निवडण्यात आला, कारण की डॉक्टर सी व्ही रामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आपला शोध निबंध नेचर या मासिकात प्रसिद्धीसाठी पाठवला होता. याचा शोध म्हणजे रामन इफेक्ट. यालाच एकोणीसशे तीस या वर्षाचे नोबेल पारितोषिक मिळाले. म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी निवडण्यात आला. मित्रांनो, आजचे हे एकविसावे शतक, आजचे हे युग विज्ञान युग म्हणून ओळखले जाते. आपल्या दिवसाची सुरुवातच मुळी विज्ञानातूनच होत असते. तो मग घड्याळाचा अलार्म असो किंवा आपल्या मोबाईलचा अलार्म, सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत विज्ञान आपल्या सोबतच असते. किंबहुना विज्ञान आपल्या जीवनात सोबतच चालत आहे. मित्रांनो, विज्ञानाचा आपल्याला नक्कीच उपयोग झालेला आहे, परंतु त्याचबरोबर आपली शारीरिक क्रियता कमी.
आणि वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी पदव्युत्तर शिक्षण भौतिकशास्त्रामध्ये घेतलं आणि तेही उच्च श्रेणीमध्ये घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी कलकत्ता येथे डेप्युटी अकाउंटंट म्हणून या नोकरीमध्ये ते रुजू झाले. पण त्यांचं मन काय या नोकरीमध्ये रमेना. त्यानंतर मग त्यांनी ती नोकरी सोडली आणि मग त्यांनी कलकत्त्यामध्ये भौतिकशास्त्राचे प्राध्यापक प्राध्यापक म्हणून कमी पगारामध्ये त्यांनी ती नोकरी स्वीकारली. जर ते अकाउंटंट म्हणून तिथेच राहिले असते तर आज भारताला आणि या जगाला एक चांगले वैज्ञानिक किंवा चांगल्या वैज्ञानिकाला आपल्याला मुकावं लागलं असतं. एकोणीसशे एकवीस मध्ये कलकत्ता विद्यापीठामार्फत त्यांना ब्रिटनला पाठवण्यात आले उच्च शिक्षणासाठी. त्याच्यानंतर एकोणीसशे पस्तीस साली त्यांनी भारतातील चर्मवाद्य, विशेष म्हणजे तबला, तबल्याची तरंग लांबी, तबल्याची शाई तबल्याचे नाद याच्याविषयी त्यांनी संशोधनाला सुरुवात केली आणि तिथूनच त्यांचं संशोधन सुरू झालं. एकदा जेव्हा ते युरोपातून समुद्रामार्गे येत होते तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आकाशाचा निळा रंग, या रंगाने त्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण केलं. आकाशाचा रंग निळाच का याबद्दल त्यांच्या मनामध्ये अभ्यास सुरू झाला आणि तिथूनच त्यांचं संशोधन सुरू झालं. आता आकाशाचा रंग निळा का, तर आपल्याला माहिती आहे पृथ्वीवरती वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये वायूचा थर आहे आणि धुलीकण आहे. हा जो वायूचा थर आणि धुलीकण आहेत याच्यातून प्रकाश किरण जमिनीवर किंवा पृथ्वीवर येत असतात आणि हे येत असताना हा जो सूर्यप्रकाश येतोय, आपल्याला माहिती आहे सूर्यप्रकाश हा पांढऱ्या रंगाचा आहे, पण जेव्हा त्याचं विकिरण म्हणजेच विखुरला जातो, जेव्हा तो या वायूतून आणि धुलीकणातून, तेव्हा त्याचं प्रकाशाचं विकिरण झालं असं म्हटलं जातं आणि तो सात रंगामध्ये विखुरला जातो. त्या रंगही आपल्याला माहित आहे, ता ना पी नी नि पा जा. म्हणजे पहिला ज्याची जास्त तरंग लांबी आहे तो म्हणजे तांबडा रंग आणि ज्याची कमी तरंग लांबी आहे असा निळा आणि जांभळा रंग. या रंगांमधून हे वेगवेगळे रंग जे आहेत, सात रंग, हे वेगवेगळ्या तरंग लांबीमध्ये विखुरले जातात किंवा पसरले जातात. आता त्याच्यामध्ये तो सूर्यप्रकाश ज्या धुलीकणांमधून येतो त्या धुलीकणाचे किंवा वायू जे आहेत त्यांचे जे कण आहेत किंवा रेणू आहेत हे अतिशय सूक्ष्म असतात आणि त्यामुळे ज्या रंगाची तरंग लांबी कमी आहे असा निळा रंग हा जास्त विखुरला जातो.
डॉक्टर सी व्ही रमण यांची ना जयंती आहे ना पुण्यतिथी. मग आपण विज्ञान दिन हा डॉक्टर सी व्ही रमण यांच्या स्मरणार्थ का बरं साजरा करतो?
अगदी बरोबर ओंकार. सर सी व्ही रामन यांचा जन्मदिवस सात नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि मृत्यू दिनांक आहे एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर. त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारी हा ना तर सी व्ही रामन यांचा जन्मदिवस आहे ना स्मरण दिन. तरीही अठ्ठावीस फेब्रुवारीला सी व्ही रामन यांच्या स्मरणार्थ संपूर्ण भारतभर विज्ञान दिन साजरा केला जातो. याचे कारण आहे रामन इफेक्ट हा त्यांचा शोध निबंध. हो, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस ला सर सी व्ही रामन यांनी त्यांचा रामन इफेक्ट हा वैशिष्ट्यपूर्ण शोध निबंध जगापुढे सादर केला होता. भौतिकशास्त्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकाशाच्या विकिरणासंबंधीचे संशोधन करणारे आणि या विषयाचा वैशिष्ट्यपूर्ण शोधनिबंध जागतिक पातळीवर सादर करणारे ते पहिले आशियाई शास्त्रज्ञ.
आपल्याला आता आपण जे ऐकून घेतलं ते घरी सांगण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कुकर लावल्यानंतर बघा, वाफ आपण जी बाहेर घालवून टाकतो ती जर आपण तशीच ठेवली आणि दहा मिनिटांनी कुकर बंद केला तर निश्चितच तुमचा गॅस पण वाचणार आहे. आणि शिटी कशासाठी होते की आपल्या लक्षात आलं पाहिजे दुसरं काम करताना की कुकर लावलाय ना, गॅसवर ठेवलेला आहे. पण आपण सगळे आता एवढे आधुनिक युगामध्ये आहोत, आपल्याला सगळं माहिती असतं, आपण सगळ्या गोष्टी जाणून आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, विज्ञानाचा उपयोग आपल्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या वेळेला शक्य होईल त्या त्या वेळेला करा. दुसरा एक मला सांगायचं आहे की सरांनी आता सांगितलं नाही की प्रदूषण अनेक प्रकारचं असतं, पण ध्वनी प्रदूषण जे आहे ते मात्र आपल्याला खूप आता घातक स्वरूपामध्ये दिसतं. अनेक ठिकाणी दिवाळीच्या वेळेला आपण पाहतो मोठमोठ्या आवाजामध्ये फटाके फोडले जातात किंवा अनेक प्रकारचे उत्सव जेव्हा साजरे होत असतात त्यावेळेला डॉल्बी लावतात आणि मोठमोठ्या तिथे गाणी बजावणी सुरू असतात. आजूबाजूला असलेली जी माणसं राहतात, म्हणजे ज्याच्यामध्ये वृद्ध माणसं पण असतात, लहान मुलं पण असतात, त्यांच्या कानावर, कर्णेंद्रियावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो.
विचारा म्हणा, प्रश्न विचारा पुन्हा. म्हणजेच अशा प्रकारची जी कविता आहे आणि इथूनच जेव्हा आपल्याला प्रश्न पडतात तेव्हा खऱ्या अर्थाने विज्ञानाची सुरुवात होते. मग असे प्राची मॅडम यांनी सांगितले विज्ञान म्हणजे काय. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपण जिथे बसलेलो आहे तिथे जर वरती बघितलं तर सगळं विज्ञान आहे. लाईट आहे, त्यानंतर हा स्पीकर वाजतोय ते विज्ञान आहे, फॅन फिरतोय हे विज्ञान आहे. विद्यार्थी मित्र, विज्ञानाशिवाय आपण जगू शकत नाही. तर मगाशी सरांनी सुरुवातीला सांगितलं किंवा प्रस्तावनेमध्ये सांगितलं की पूर्वी ज्या काही नैसर्गिक घटना घडत होत्या त्या आपल्याला कशामुळे घडतात हे आपल्याला माहिती नव्हतं आणि त्याच्यातून अंधश्रद्धेचा जन्म झाला आणि मग आपल्याला त्याचं काहीच कारण कळत नव्हतं आणि म्हणून ही दैवी शक्तीने झालं असेल, हे यानं झालं असेल, त्यानं झालं असेल. बघा, काल अमावस्या झाली, अमावस्या आणि पौर्णिमा का होते माहिती आहे का आपल्याला? कारण याच्या पाठीमागे सुद्धा विज्ञान आहे. विद्यार्थी मित्रो, आपला जो चंद्र आहे तो चंद्र नेहमी पन्नास मिनिटे उशिरा उगवतो. दर दिवशी आज समजा आठ वाजता उगवला असेल तर दुसऱ्या दिवशी तो आठ पन्नास ला उगवतो. हे असं दर दिवशी पन्नास पन्नास मिनिटं लेट उगवतो आणि एक दिवस तो सकाळी सूर्यावरून उगवतो आणि अमावस्येच्या दिवशी, आणि त्यामुळे तो सूर्याचा प्रखा म्हणजे जो प्रकाश आहे तो एवढा प्रखर असल्यामुळे आपल्याला चंद्राचं अस्तित्व दिसत नाही आणि त्यामुळे त्या अमावस्येच्या रात्री तो सूर्यावर उगवत असल्यामुळे तो पूर्णपणे चंद्र नसतो आणि त्यामुळे अमावस्या. आणि त्याच्यानंतर पुन्हा ते हे रोटेशन सुरू होतो आणि पुन्हा पौर्णिमा येते. हे हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण पूर्वी लोक आज बघा अमावस्या आली की घाबरतात.
म्हणून लाभलेल्या आपल्या प्रशालेच्या पर्यवेक्षिका गोगटे मॅडम यांचे देखील आभार मानते.
अतिशय सुंदर असं आपल्याला मार्गदर्शन त्यांनी रामन इफेक्ट विषयी केलं. त्या आपल्या प्रशालेच्या विज्ञान विभाग प्रमुख गोळपकर मॅडम यांचे देखील मी प्रशालेच्या वतीने आभार मानते. विज्ञान शिक ज्येष्ठ शिक्षिका चव्हाण मॅडम यांचे देखील प्रशालेच्या वतीने आभार मानते. त्याचबरोबर उच्च माध्यमिक विभागाचे सांस्कृतिक प्रमुख गणेश चव्हाण सर, गणित विभागाच्या उच्च माध्यमिकच्या केळकर मॅडम यांचे देखील आभार मानते. या कार्यक्रमासाठी ज्यांनी फोटो सेशन केलेलं आहे ते आपले सारंग सर यांचे देखील आभार मानते. ज्या बालचमूने इथे सुंदर गीत सादर केलं त्यांचे देखील आभार. गोजारे सरांनी मला वाटतं पहिल्यांदाच मी त्यांचं सूत्रसंचालन ऐकलेलं आहे, अतिशय सुंदर सूत्रसंचालन केलं, त्यांचे देखील आभार मानते. आज ज्यांनी ज्यांनी सुंदर सुंदर अशी मॉडेल सादर केली आणि छान छान अशी बक्षिसं घेतली त्या सर्व विद्यार्थ्यांचे देखील आभार. आणि बाकीची जी मंडळी छानपैकी हा त्याचबरोबर आपले संगणक तज्ज्ञ प्रफुल्ल सर यांचे देखील आभार मानते. आणि आपली जी छोटी मंडळी मगापासून हा कार्यक्रम छानपैकी ऐकून घेत आहे त्यांचे देखील आभार मानते. त्याचबरोबर ज्ञात अज्ञात सर्वांचे आभार मानते. आणि हा छोटेखानी कार्यक्रम आहे हा अध्यक्षांच्या पूर्वपरवानगीने संपला असं जाहीर करते. धन्यवाद.